मुलीला बघायला कशी डॉक्टरांनी सांगितलं चार पाच दिवसापासून तिकडेही तीन चार दिवस मला माहित नव्हतं मला माहित झालं की आजारी परवाही आलो होता पण ते गडबडीत गेलो आज दिवसभर कार्यक्रम होते ते सगळे परवाचे आजचे कार्यक्रम पुन्हा ते करमा न्या रडायला लागले तर कोणाच पुन्हा भेटायला आता पण बरी तब्येत काय पाच सहा दिवस होणार नाही असं डॉक्टरांचं म्हणणं बहुतेक आणखीन आजार आहे पण साहेब चोवीस तारखेच्या तुमच्या तारखेकडे आता सरकार सहित सगळ्यांचे लक्ष लागलेले काय असणार चोवीस तारखेला कसं समाजाला आवाहन करत आज मुलीला भेटायला आलो तसं तू आईला पण भेटायला मला आता माहिती कळाली माझ्या म्हणजे आईचं पण ऑपरेशन तेही मला माहीत नव्हतं आता चोवीसचा विषय तर चोवीस मात्र निर्णायक असणार मी तुम्हाला सांगू शकेल की चोवीसला मात्र आता आम्हाला निर्णय घेतला शेपाऱ्या कारण फसवणूक करणं आणि आम्ही अन्याय किती दिवस सहन करायचं त्याला सुद्धा काही मर्यादा समाधाने अन्याय सहन करायचा बोललेल्या गोष्टी असतानाही नेमकं आमच्याच वाट्याला अन्याय का आला तुम्ही आधिसूचना काढलेल्या असतानाही त्या अधिसूचनेचा सुद्धा अवमानच झाला एक प्रकारच्या राजपत्रित असून परंतु मग आता आम्हाला तुम्ही कायद्याने खेटा ठरलेला म्हणल्यानंतर आम्हाला तुम्हाला कायद्याने खेटावंच लागणार समाजाला बरोबर घेऊन कायदे निर्णय असेल तो आम्ही मिळून करून शेवटी मालक समाज आहे मात्र हे जाहीरपणा असत अनेकांच्या लक्ष ला याच्यासाठी लागलंय की मनोज रंगे पाटील काही राजकीय भूमिका जाहीर करतील किंवा त्या ठिकाणी काही राजकीय निर्णय घेतील कारण लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका जेव्हा राजकारण आपला मार्गच नाही मी आजच नाही बोलता एखादा विषय राग व्यक्त करायची नाराजी व्यक्त करायची म्हणजे आग पाकिट करणं असं माझा कधीच विषय नाही आणि असण्याच काही कारण जो बोलतो त्याच्याच विरोधात कारण समाजाच्या विरोधात बोलला की तो कोणी असला तरी मला नाही आणि मी ते करू बी शकत नाही मी मरेपर्यंत माझ्या समाजाची काही तरी नाही कारण ओबीसीतून नाराजी घेतल्याशिवाय आम्हाला की सोडत हे मात्र अंतिम सत्य आणि त्याच्यात मी बदल करू शकत नाही असल्याच परिस्थितीत नाही बदल शकत आता त्यांनी फसवणूकच केली म्हणल्याच्या नंतर एक मात्र खरं आहे आता समाज चोवीस तारखेला काय निर्णय कुंकड दिली जाते हे आज नाही सांगू शकत मी परंतु महाराष्ट्रातला सगळा मराठा समाजही आव्हान केलेलं की आपण ते आहोत मराठा समाजही वकील बांधव येणार आहेत डॉक्टर बांधव येणार आहेत अभ्यासक येणार आहेत स्वयंसेवक सगळे कार्यक्रमाचे होते तेही येणार आहेत आयोजक नियोजक सुद्धा येणार आहेत कामारून उपोषण करते साखळी उपोषण करते हेही सगळे बांधव तिथं येणार आहेत कारण आता सगळीच चर्चा होणार आहे कारण अन्याय बघा ना कुठं वीस तारखेला म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आत्ता गुन्हे दाखल करण्याची म्हणजे गृहमंत्र्यांचं विनाकारणच मराठा समाजाशी सूड उगवण्याच काम सुरू आहे चार दोन मराठ्यांच्या आमदार आणि मंत्री हाताखाली धरायचे आणि एवढ्या मोठ्या समाजाला माझ्या विटीच धरायचं कारण आम्ही बहुसंख्या नाही त्या राज्यात आणि आम्हाला विटीच धरायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा समाजाला कुठतरी डिसिजन घेतल्याशिवाय पर्याय नाही कारण समोरच्याला बी त्याच्या पद्धतीनं त्याला शिक्षा उपचार त्याच्यावर पाहायलाच पाहिजे समाजाचा तारखेला बघूया आम्ही सगळे एकत्र येतो मंडप उभारणीचं काम सुरू आहे समाजात शब्द पुढे नाही पण समाजाला माझा नाही लावला मार्ग राजकारण मार्ग नाही मी त्याच्यावरती ठाम राहणार आहे पण समाजाला कुठंतरी एवढा मोठा अन्याय एवढा मोठ्या संख्येला समाज ना सहन करणंही शक्य नाही दुसऱ्याच्या मताची आम्हाला भीती वाटते म्हणून आम्हाला आरक्षण द्यायचं मग मराठ्यांची कुठे एकजुटीची भीती वाटली पाहिजे शंभर टक्के एक मताची भीती एक मता एकजुटीची भीती वाटली पाहिजे आणि ती वाटायलाच पाहिजे याच्यावर माझं सुद्धा एकमत की एकजुटीची भीती वाटलीच पाहिजे कारण जर एवढा मोठा समाज असून एवढे मोठे लेकर करडो आणण्यास सहन करणार असेल तर आपण एवढ्या मोठ्या संख्येला काय त्याचा दुसऱ्यांसाठीच संख्या आहे का मग आमची दुसऱ्यांनाच मोठं करण्यासाठी दुसऱ्यांनाच मोठं आणि म्हणून आपली मोठी संख्या काय कामाची ती मोठी संख्या आपल्या लेकरांचं ज्यांना मोठं केलं तेच वाटोळं करायला निघाले आपल्याला कुठंतरी निर्णायक भूमिकेवरती यावं लागणारी आणि आता काय चोवीस तारखेला होत आहे त्यावरती बऱ्याच विषयावर जवळपास पंधरा ते सोळा विषयावरती चर्चा होणार एकूण साठ सत्तर वर्षातल्या विषयापासूनची सगळी चर्चा होणार पण ही मी चर्चा पर्यंतच असणार आहे लोकांनाही ऐकायला मिळालेली आणि सरकारला सरकारनं सुद्धा काय आता बघा ना तुम्ही कालपर्यंत गुन्हे माग जे एकीकडून मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतली आणि इकडून गुन्हे दाखल करणं सुरू आहे कालपासून पुन्हा ते काय तुम्ही सर्टिफिकेट जे होते नोंदी मिळाले ते सर्टिफिकेट सुद्धा द्यायचे बंद केले हे भूमिका आहे तुमची परत त्यांच्या परिवारांनी अर्ज केले त्याची नोंद मिळाली ते अर्ज पडून एस पी यांचे पुढे असतील का एस पी म्हणतात वरुणादेशी काय आमच्या गुन्हे दाखल करायचे हे तुम्हाला झोपले होते का सरकार गृहमंत्री तुम्हाला झोपले होते का तवाच करायचे ना आता काय करायचे तुमचं करण्याचे आणि कुठं बीडचे नांदेडची एस पी आंतरवालीच्या लोकांना बोलतात दबावा लागले आंतरवाडीचे लोक आंदोलन म्हणून म्हणून तुम्हाला कितले लोक गुंतवायचे आणि त्यांचा दबाव आणायचं उलट गृहमंत्र्यांचे हे लक्ष देत नाही तुम्ही तितके लोक माझ्या बाजूने लागले मोठी फळी तयार व्हायला लागली काल परळीत दिसला असं काउन वाटत नसंग त्याच्यापणाची भूमिका गृहमंत्र्याला लिहिली की परळीतले पहिले ती असली तिथं नव्वद हजारापेक्षा ती एक लाखापेक्षा जास्त लोक जमले होते की पहिले घटना मीटर लावून मोजून बघा काय लोक होते तेव्हा क्षण माझ्यासाठी तर माझ्या जीवनातला पहिल्यांदा बघण्यासाठी पाहता की इतक्या ताकदीनं मराठी तिथली उसाळलेले होते पण रोडवर तितकेच लोक होते आपले प्रतिनिधी बांधव तिथे होते परंतु तुम्हाला नाही कळते आणि तुम्हाला एकूण माहिती घेतली नाही कळते नव्वद हजार ते एक लाखापेक्षा लोक कमी नव्हते हो आणि ते वेळी सारख्या ठिकाणी जर इतके लोक असतील तर राज्यातली परिस्थिती काय असणार एवढेही क्रम त्याला कळत नाही माझ्या मागं लोक आहे काय मागायच काय सांगायचं दहा टक्के मराठी आणत नाही दहा टक्के आरक्षण घेतलं म्हणून मराठी आनंद आणि इकडे कशाला आलं म्हणून लाखाला काय सभा आलं आमची बैठक घेतली बैठक वरती मोठ्याचं ग्राउंड पूरलं तुम्ही कोणालाही विचारा तिथल्या प्रॉपर पालकमंत्री आहेत तिथे मोठे मोठ्या नेते सगळ्या पक्षाचे त्यांनाही विचारून बघा ते ग्राउंड भरायला किती रिझट जात सहज रीतीने भरलं ते दोन दिवस अगोदर त्या लोकांना सांगितलं होतं संवाद भेट याच्या कळालं पाहिजे की मराठ्यावर अन्याय करणं चांगलं नाही ठीक आहे तुमची इच्छा पूर्ण होईल तुम्ही असेच मराठीवर गुन्हे दाखल करत राहा मराठ्यांचे मोठमोठ्या मोड़ फौज माझ्या बाजूला तयार व्हायला चांगलं काम करते राहुल आता परळीच्या सभेसाठी तुम्हाला कोर्टापर्यंत जावं लागलं परवानगीसाठी याच्याकडे कसं शेवटी म्हणतेतच ना की न्याय म्हणते न्याय देईन घटना आणि कायदे त्याच्यासाठी जनतेसाठी कालची त्याचं जिवंत उदाहरण की त्यांनी जरी परवानगी नाही दिल्या त्याच्यात तर ते तुम्ही वाचली असं त्याच तर सांगण्यातच असं की अगोदर चार दिवस परवानगी मागितली होती नेमकी स्थानिक इन्स्पेक्टरनं आणि एसपी न काय आणून ती देऊ दिली नाही म्हणजे तुमचा असा अंदाजा होता का की चार दिवसांना आचारसंहिता लागलेली मग आचारसंहिताचं नाव खाली मग देऊ नका असे डाव होत म्हणजे पोलिसांनी सुद्धा गृहमंत्र्यांचा डाव खेळायला पोलिसांना तर आम्ही दुसरे देत नाही गृहमंत्र्यांना ते डाव खेळायला मान्य न्यायालयात सांगितलं असं नाही करू शकत तुम्ही कोणाला अंतर तेच केलं मंडप उचलून टाका आम्ही लोकशाहीच्या मार्गानं कायद्याचे नियम पाळून आंदोलन चालू ते तेच का उचलणार तुम्ही मंडप त्या मंडपला दुरीला घातलू देणार ना नाही हा तुमचे नियम पाळून आम्ही काढले आदर्श हचारसंहितीचे नियम आम्ही पाळतो काल मान्य न्यायालयाने दिलेला निकाल सुद्धा पाळला काल ते म्हणले तसंच आम्ही काल बोललो परंतु त्यातून खूप मोठी गोष्ट आम्हाला मिळेल की मंदिर तुम्ही कितीही सरकारने अन्याय केला तर ही तिसरी वेळी न्याय मंदिरांना आम्हाला न्याय दिला मंडपही उचलू देणार नाही उचलता येणार नाही तिथलं साखळी उपोषण अमोल तुम्हाला हटवता येणार नाही हे न्यायालयाने सांगितलं तरी तेच ते होईल मग शेवटी आता इतका अन्याय होत असताना मराठ्यांनाच विचार करावा लागला आणि याच्या पलीकडच सांगतो मराठी तर विचार करणारच आणि मराठी झुंजही देणार परंतु छोट्या छोट्या जातीच्या या राज्यात त्यांनी मात्र सावध होणं गरजेचं आहे आमचं बघू एवढा मोठा समुदाय असताना जर सरकार इतका अन्याय करू शकत तर बारा बलुतेदार ऋबीशी बांधव बौद्ध बांधव मुस्लिम बांधव यांचं बाय यांनी सुद्धा सावध होणं खूप गरजेचं आहे की ते दडपण होऊ शकते हे सावध होणं खूप जनतेला गरज आहे